हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आज रुटीन वगैरे काही नाही दाखवणार, आज काहीतरी वेगळं जरा, कारण आता जन्माष्टमी आली आहे. तर चला तर बघूया जन्माष्टमीनिमित्त मी काय करते. तर आता मी ना कृष्णाला सजवणार आहे कृष्णा. तर लहान मुलांना कसं सजवतात, त्यासाठी काय काय साहित्य पाहिजे, तर इझिली मी तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. अजून जन्माष्टमी खूप लांब आहे, तर आधीपासूनच माझा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला काहीतरी फायदा होईल. आणि तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल किंवा लहान मुलगा असेल त्याला कृष्ण कसा बनवायचा तर ते तुम्हाला मी दाखवीन थोडक्यामध्ये. आणि जास्त काही साहित्य विकत आणायला लागत नाही. मेन तर ड्रेस पाहिजे, वरती मुकुट वगैरे पाहिजे, बासरी वगैरे. मी सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कसं कसं सजवायचं वगैरे. आणि छान वाटतं मुलांना कसं कृष्णा वगैरे बनवलं ना, खूप छान वाटतंय. चला तर जास्त वेळ न घेता लागूया व्हिडिओला सुरुवात करूया आणि लागूया कामाला. बघूया कसं कसं मी कृष्णाला सजवत्या. नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि पहिल्यांदा जेव्हा आपण आपल्या बाळाला तयार करत आहे ना, तेव्हा जेवढं सामान पाहिजे आहे, जेवढं लागणार आहे तेवढं एका ठिकाणी घ्यायचं. म्हणजे कसं तयार करताना आपली जास्त धावपळ होत नाही आणि काही विसरलं असं वाटत नाही. तर बघा इथं मी मुकुट घेतलाय, बासरी घेतलाय, ड्रेस वगैरे घेतलाय. त्याच्यानंतर बाजूबंद आहेत, गळ्यात घालण्यासाठी माळा वगैरे आहेत. आणि हे दोन बर्ड आहेत ना, ते आपल्याला टिका वगैरे लावायचा आहे. आणि हे असे बारा कलर असतात ना, त्याच्यात आपल्याला पांढरा आणि लाल कलर पाहिजे, तो आपल्याला इझिली मिळू शकतो. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजेत. आणि बघा जास्त काही आयटम नाही, थोडेफारच आहेत. आणि हा पण मुकुट होता माझा, मी मागच्या वर्षी बनवला होता, तो पण मी इथं ठेवला आहे. आणि जास्त म्हणजे नाही का तामझाम नाही, थोडं थोडक्यातच वस्तू आहे. त्याच्यापासूनच आपलं बाळ एकदम कृष्णासारखं दिसतंय. चला तयारी करूया आणि लागूया कामाला. आणि आता इथं ना आपल्याला आपल्या बाळाला आपण जर ते कपडे वगैरे घालतो ना, ते कपडे थोडेसे ना असे कपडा त्याचा एकदम टाईट असतो, त्यामुळे मुलांना आपल्या आतमध्ये ना सुती कपडे वापरायचे, जेणेकरून त्या मुलांना त्रास होणार नाही त्या कपड्याचा. आणि लहान मुलं कसं बघा नवीन काहीतरी कपडा वगैरे घातला ना खूप चिडचिड करतात, कारण त्यांना तो कपडा असा टोचल्यासारखा होतो. त्यामुळे आतमध्ये त्याला आता एकदम असा मऊ असा कपडा घालायचा, म्हणजे मुलं पण कम्फर्टेबल राहतात आणि त्यांना काही असं जास्त त्रास होत नाही. कृणालला पण मी तसंच केलं आहे, एकदम मऊ असा कपडा घातलाय. त्याच्यानंतर वरती हा त्याला मी कृष्णाचा ड्रेस घालत आहे. चला आता मी त्याला ड्रेस वगैरे घालते, नंतर बोलते. आणि मस्त आता ड्रेस वगैरे घालून झाला. चला थोडाफार मेकअप करूया, जास्त काही नाही, थोडीफार पावडर लावायची. आणि कृणालना खूप एक्साइटिंग होता कृष्ण बनायला, कारण त्याला कृष्ण बनायला खूप आवडतंय. तर आता मस्त आता पावडर वगैरे लावून घेतली, त्याच्यानंतर त्याचा केस वगैरे व्यवस्थित करूया. आणि चला बघा मग मी कसं कसं तयार करते.
आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर ना गळ्यामध्ये आपल्या माळा वगैरे घालायच्या आणि शक्यतो करून ना व्हाईट कलरच्याच माळा असाव्या, जेणेकरून त्या आपला ड्रेस पिवळा आहे ना त्याच्यावर उठून दिसतात. आणि आता इथं ना त्याला आपण थोडंफार टिक्का वगैरे लावूया. आणि कृष्णाला कसं साईडला वगैरे गोल गोल फुलं वगैरे असतात आणि पुढं पण त्याला लाल आणि व्हाईट कलरचा टिक्का वगैरे असतो, त्याच प्रकारे मी करत आहे थोडंफार त्याला, म्हणजे दिसायला पण छान दिसेल. आणि आता इथं बघा माझं चाललंच होतं तयारी एकदम, आणि तो पण खुश होता, तो पण ना सगळ्या गोष्टी लावून घेत होता, कारण त्याला ह्या सगळ्या गोष्टी आवडतायत. आणि आता आपला कृष्ण कन्हैया एकदम रेडी झाला आहे, सगळं घातलंय मस्त असं. आता बाजूबंद वगैरे राहिले होते आणि पायाला वगैरे पण फुल बनवलं, हाताला पण बनवू शकतो, पण लहान मुलं कसं तोंडामध्ये हात वगैरे घालतात आणि कलर वगैरे चांगला नाही, त्यामुळे हातामध्ये मी काही बनवलं नाही, पायाला वगैरे बनवलं. आणि मस्त आता बाजूबंद वगैरे बांधून घेते आणि नंतर आता तुम्हाला दाखवते कसा दिसतोय आपला कृष्ण कन्हैया.
तर अशा प्रकारे ना मी कुणालचा मेकअप वगैरे केला होता कृष्णाचा. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जन्माष्टमी अजून थोडं म्हणजे लांब आहे, दोन तीन दिवस आहे, तोपर्यंत मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला, तुम्हाला थोडंफार हेल्प होईल. आणि तुमच्या घरामध्ये लहान मुलं वगैरे असतील तर तुम्ही त्यांना सजवा वगैरे जन्माष्टमी दिवशी खूप छान वाटतं. आणि स्कूलमध्ये वगैरे पण आजकाल बोलवतात कृष्ण वगैरे बनवून, त्यासाठी पण तुम्हाला उपयोगी येईल. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.